की जय.
रावण सांगे निज दासाशी, आगी लावा कपी पुच्छासी, भिजवोनी तेल घृतासी, जीर्ण वस्त्रासी गुंडाळावे.
ग्रंथकार सांगू लागले, राजा रावणानं अशा प्रकारची युक्ती सुचविण्याचं कार्य आपल्या प्रधानाने हे करू लागला. बाबा त्या आश्रय अनेक प्रकारचे वस्त्र म्हणजे त्या हनुमंतरायाच्या शेपटाला गुंडाळा, त्याच्यावर तेल ओतून पुन्हा आग लावण्याचं कार्य करा असा राजा रावणाची आज्ञा त्या ठिकाणी प्रधान मानू लागले.
आय कोणी रावणाचे वचन, वीर शूर क्रोधी पूर्ण, कुर कर्कशाती दारुण, पुच्छा वेष्टन करू आले.
त्यावेळेस म्हणजे राजा रावणाची आज्ञा प्रधानाने मान्य केली, सरसावले आणि त्या हनुमंतरायाच्या शेपटाला अनेक प्रकारचे वस्त्र आणि त्या ठिकाणी त्याला मध्ये भिजवून अस्त्रे गुंडाळण्याचं कार्य ते असणारे सैन्य करू लागलेले.
वस्त्रे सरली पय जीर्ण, नवी गुंडाळा विमने रावण, नवी सरली जाण, पुच्छ संपूर्ण गुंडेना.
ग्रंथकार सांगू लागले, बाबा राजा रावणाच्या असणाऱ्या लंका नगरीमध्ये जे जुने वस्त्र होते परिपूर्ण नाही अस्त्रे गुंडाळण्यामध्ये संपल्या गेलेले. पुन्हा अस्त्रे राजा रावणाने आज्ञा दिली अनेक प्रकारचे नवे वस्त्र आणा आणि त्या हनुमंतरायाच्या शेपटाला गुंडाळण्याचं कार्य करा अशी राजा रावणाची आज्ञा त्या ठिकाणी मान्य केलेली.
घोंगडी बारीक सकटे, स्नोसेह गुंडली दुवटे, सकरे गुंडली चोखटे, तरी न वेष्टे कपिपुच्छ.
अनेक प्रकारचे दिंडे आणण्याचं कार्य त्या प्रधानाने केलं आणि अस्त्र गुंडाळण्याचं कार्य करू लागले, पण त्या हनुमंतरायाचं शेपूट असणार शिल्लक राहू लागलं. त्यावेळेस अस्त्र जे दूत होते त्यांनी लहान तोंड केलं आणि पाहू लागले सायरा व्हायला.
घोंगडी पांगडी गुंडगी खांडे, सकरे निखरे गुंडली उदडे, आणली सगळी दिंडे, तरी न गुंडे कपिपुच्छ.
अनेक प्रकारचे म्हणले गोंगड्या आणल्या, अनेक प्रकारचे गुंडा अस्त्र दिंडे आणण्याचं कार्य करू लागले दूत आणि धावा धावी संख्या लंका नगरीमध्ये होऊ लागले, तरी पण हनुमंतरायाचं शेपूट त्या ठिकाणी आणखी उघडं राहू लागलेले.
चाटे वळी पडली ओस, तरी न पुरती पुच्छास, राजगृहाची आस साहस, कपी पुच्छास न पुरती.
ज्यावेळेस म्हणले सगळ्या लंका नगरीमधले वस्त्र संपण्याचं कार्य होऊ लागलं, तरी असणाऱ्या हनुमंतरायाचं शेपूट उघडं राहू लागलं. परिपूर्ण ते झाकेना अशी अवस्था त्या लंका नगरीमध्ये हनुमंतरायाने केलेली.
समस्त चाटियाचे वस्त्रभार, राजगृहाचे वस्त्रे मात्र, पुच्छ न गुंड्याची चोत कर, आती दुर्धर वाढले.
ज्यावेळेस म्हणले राजा रावणाने आणि वशामधले वस्त्र आणण्याचं कार्य केलं, पण त्याच्यामधून बी अस्त्र हनुमंतरायाचं शिपूट अस्त्र जशी अस्त्री पंडिताची बुद्धी वाढते तशा प्रकारचं ती शिपूट वाढू लागला आणि पुन्हा अस्त्र शिल्लक राहू लागलेले.
पुच्छ वाढले दुर्धर धानिकरा दशशिर इंद्रजिताचा निशाचर सहपरिवार धाकते.
ज्यावेळेस म्हणजे अशा प्रकारची हनुमंतरायाच्या अस्त्री त्या शेपटाचे वाढलेली अस्त्री वृत्ती पाहिल्याच्या नंतर जे राजा रावणाचं कुटुंब होतं चिंता दूर होऊ लागला. राजा रावणाला चिंता वाटू लागली, अस्त्र इंद्रजिताला चिंता पडली, आता हे जागतं का नाही अशी अवस्था त्या ठिकाणी झालेली.
कपीचे मरण पुच्छा फाशी निश्चय मानले आम्हासी पुच्छ गुंडाळावे साक्ष पेसी येर येरा पाशी सांगत.
मग अस्त्रे ते सोळा प्रधान होते आणि अस्त्र बिभीषण होता, इंद्रजित होता, हे सगळे अस्त्रे पाहू लागले, एकामेकाला बोलू लागले, आता कुठं शिल्लक असणारे वस्त्र आहेत का?
चला तोंडे महाराज आणि आपा उठा.
ही अस्त्र पाहू लागलेल्या त्या ठिकाणी लहान तोंड करून बसलेले.
वाचक तोंडे महाराज, सूचक दिगंबर महाराज.
पुंडलिक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.